ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् अग्ने स्वस्तये देवा अवन्त्वभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्वंहसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवते.
और हमारे सनातन धर्म में, हिंदू धर्म में अपने गुरु को ईश्वर की जगह दी जाती है. आप हमारी देवी हैं और मैं सनातन धर्म की तरफ से आपको आपका सम्मान देना चाहूँगा.
आशाताईंचे पाय गुलाब पाण्याने धुवून सगळ्या कलाकारांच्या वतीनं सोनू निगम त्यांच्या मनामध्ये असलेल्या त्यांच्या भावना व्यक्त करतायत. अतिशय मनाला आनंद देणारा आणि मनाच्या कप्प्यामध्ये कायमस्वरूपी ठेवणारा हा क्षण आपण सगळे बघतो आहोत, आपण साक्षीदार होतो आहोत त्याचे. आशाताईंचे पाय गुलाब पाण्याने धुतल्या जात आहेत. वेदमंत्राच्या घोषासह आपण या सगळ्याचा आनंद घेणार आहोत, आस्वाद घेणार आहोत. यानंतर 91 दिव्यांनी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं औक्षण करण्यात येईल, वस्त्र फुलांची परडी त्यांना देण्यात येईल आणि वेदमंत्राच्या घोषणांना सुरुवात करावी.
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ॐ स्वस्ति नो मिमेदामश्विना भगः स्वस्ति देव्यदेतिरनर्वणाः स्वस्ति पूषा असुरो दधातु नः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये वायमुपब्रवामहै सोमौ स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणौ स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः. विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसु रग्ने स्वस्तये देवा अवन्त्वभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्वंहसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्ये रेवते स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधे स्वस्ति बन्धा मनोजरेम सूर्या चन्द्रमसा विवा.